panhala तालुक्यातील माळवाडी इथल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत तसंच रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि गद्रे नेत्र रुग्णालय यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. panhala तालुक्यातील माळवाडी गावचे प्रभारी सरपंच सागर पाटील आणि पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेतलं. रेणुका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि गद्रे नेत्र रुग्णालय यांचं योगदान लाभलं. डॉक्टर अनिल पाटील, प्रकाश मगदूम, सचिन खाडे यांनी रुग्णांची तपासणी करून उपचार केले. शिबिरात सांधेदुखी, गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, संधिवात, शुगर, रक्तदाब, दमा, हाडाचे जुनाट विकार, स्त्रियांच्या समस्या अशा विकारांवर मोफत तपासणी आणि मार्गदर्शन केलं. यावेळी प्रभारी सरपंच सागर पाटील, तंटामुक्त समिती अध्यक्ष सरदार खोत, विजय खोत, बळवंत गायकवाड, रवी खोत, सरदार गायकवाड, संजय पाटील, ग्रामविकास अधिकारी उमा पाटील, कल्पना यादव, अश्विनी खोत, निवृत्ती चौगुले, सचिन रायकर, सूरज सर्वगोडे आणि कर्मचारी उपस्थित होते.